नगर जिल्ह्यातील पेमगिरी या ठिकाणचा हा महाकाय वटवृक्ष आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा हा वटवृक्ष म्हणून गणला जातो आणि हा वटवृक्ष पाहत असताना खरंच हा निसर्गाचे एक अद्भुत एक आश्चर्य या ठिकाणी आपल्याला दिसतं. हे वटवृक्ष जो आहे अतिशय महाकाय आहे, महाकाय. प्रत्येक वृक्षाची प्रत्येक ब्रँच, फांदी एकमेकाला एकमेकाला जोडली गेलेली आहे. त्याच्यानं वृक्षाचं मूळ कुठे आहे, बहुतेक याच ठिकाणी आहे असं वाटतंय, परंतु मूळ कुठे आहे, मुख्य मूळ, हे सांगता येणं थोडंसं कठीणच आहे. हा महाकाय वटवृक्ष पाहत असताना एक मनोमन खूप आनंद होतो आणि खूप छान असा अनुभव या ठिकाणी येत आहे.